भास्कर जाधव, सतेज पाटील वेटिंगवर. आक्रमक चेहऱ्यांमुळे रखडली विरोधी पक्षनेत्यांची निवड. विधानसभा आणि विधान परिषद या राज्यातील दोन्ही सभागृहांमध्ये सध्या विरोधी पक्षनेता नाही. सत्ताधारी पक्षांकडून किमान 10% सदस्य संख्येकडे लक्ष वेधण्यात येत आहे, तर विरोधी पक्षांकडून आतापर्यंतच्या परंपरांची उदाहरणे देण्यात येत आहेत. आज राज्यासमोर अतिवृष्टी, बेरोजगारी, महागाई, आरक्षणाचे वाद यांसारखे अनेक गंभीर प्रश्न आहेत. या काळात सत्ताधारी आणि विरोधकांनी एकत्र येऊन जनतेच्या हिताचे निर्णय घेणे अपेक्षित आहे. विरोधी पक्षनेते पद रिक्त ठेवून राज्याच्या प्रगतीला खीळ घालण्याचा हा प्रकार आहे. महाराष्ट्राच्या विधिमंडळात विरोधी पक्षनेत्यांची निवड प्रक्रिया अनिश्चिततेच्या गर्तेत अडकली आहे. महाविकास आघाडीतील कोणत्याही एका पक्षाचे 29 आमदार निवडून आलेले नसल्याने संख्याबळाअभावी विरोधी पक्षनेते पद नाकारले जात आहे, तर विरोधक त्याला इतिहासातील परंपरेतील दाखले देऊन प्रत्युत्तर देत आहेत. Congress च्या काळात 1986 ते 1990 या काळात पुरेसे संख्याबळ नसताना शेकाप आणि जनता दलाला विरोधी पक्षनेते पद देण्यात आले होते. हा इतिहास फार ताजा आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेतेपद रिक्त असणे ही अभूतपूर्व परिस्थिती आहे. राज्यात विरोधी पक्ष किती कमजोर आहे हे यातून सत्ताधारी दाखवण्याचा प्रयत्न करत असले तरी विरोधी पक्षाचे अस्तित्व नाकारणे हे सत्ताधाऱ्यांसाठी भूषणावह नाही. नियम आणि निकषांच्या आड खेळल्या जाणाऱ्या या दोन्हींच्या खेळीत लोकशाहीची होणारी अवहेलना चिंताजनक आहे. सत्तेच्या जोरावर संसदीय नियमांना वाकवण्याची ही प्रवृत्ती लोकशाहीच्या मूळ तत्वांसाठी घातक आहे. विरोधी पक्षाचे अस्तित्व आणि आवाज हा लोकशाहीचा अविभाज्य भाग आहे. तो दाबण्याचा प्रयत्न करणे म्हणजे जनतेच्या आवाजालाच दडपण्यासारखे आहे. त्यामुळे सत्तेचा अहंकार आणि राजकीय कुरघोडी अशीच सुरू राहिली तर राज्याच्या भविष्यासाठी ती गंभीर चूक ठरण्याची शक्यता आहे. संसदीय परंपरेचा मेळ विरोधी पक्षनेता हे पद भारतीय राज्यघटनेचा आणि विधानमंडळाच्या नियमावलीने मान्य केलेले एक अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. हे पद केवळ विरोधी पक्षाच्या नेत्याला अधिकृत मान्यता देत नाही, तर ते सरकारवर योग्य प्रकारे अंकुश ठेवण्यासाठी आणि लोकशाहीत संतुलन राखण्यासाठी आवश्यक आहे. भारतीय संविधान किंवा maharashtra विधानसभेच्या कार्यनियमांमध्ये विरोधी पक्षनेते पदासाठी किमान 10% आमदार निवडून येणे आवश्यक आहे असा कोणताही स्पष्ट, लिखित किंवा संख्यात्मक नियम अस्तित्वात नाही. या पदाची व्याख्या आणि अधिकार नियमावलीत नमूद केलेले आहेत, पण संख्याबळाचा आकडा हा त्यात थेट नमूद केलेला नाही.
सध्या 10% आकड्याचा मुद्दा उपस्थित केला जात आहे, तो संसदीय परंपरेतून रुजलेला आहे. काही वर्षात विरोधी पक्षाचे संख्याबळ पुरेसे नसतानाही त्यांना विरोधी पक्षनेता म्हणून मान्यता दिली असल्याची उदाहरणे विरोधक देत आहेत. ही एक अनौपचारिक, रूढ झालेली प्रथा आहे. परंतु काळाच्या ओघात ही प्रथा इतकी घट्ट झाली की काही वेळा ती विरोधी पक्षांसाठी एक अडथळ्याची भिंत बनली आहे. सत्ताधारी पक्ष आकड्यांचा आधार घेऊन विरोधकांना पदापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, जे लोकशाहीच्या मूळ तत्वांशी विसंगत आहे. लोकसभाही होती विरोधी पक्षनेत्याशिवाय. लोकसभेतील विरोधी पक्षनेते पदावर दावा करण्यासाठी राजकीय पक्षाला 10% अर्थात 55 जागांची आवश्यकता असते. लोकसभेतील सर्वात मोठा विरोधी पक्ष असलेल्या Congress ला 2014मध्ये फक्त 44 जागा मिळाल्या होत्या. 2019मध्ये Congress ची संख्या 52 पर्यंत आली, परंतु तरीही विरोधी पक्षनेता पदासाठी त्यांच्याकडील संख्याबळ कमी होते. Congress ने आपले विद्यमान अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची 2014मध्ये लोकसभेत Congress चे नेते म्हणून निवड केली. हे पद 2019मध्ये अधीर रंजन चौधरी यांच्याकडे होते. यावेळी Congress कडे लोकसभेतील आवश्यक संख्याबळ आहे. त्यामुळे अखेर 10 वर्षांनी 2024मध्ये लोकसभेला विरोधी पक्षनेतेपद मिळाले. Congress च्या 99 जागा लोकसभेत निवडून आल्याने विरोधी पक्षनेते पदापासून Congress ला दूर ठेवता आले नाही. भूमिकेला महत्त्व देणारा वारसा. विरोधी पक्षांचे संख्याबळ आजच्या तुलनेत खूपच कमी असूनही त्यांना विरोधी पक्षनेते पदाचा मान मिळाला आहे, असे देशाच्या आणि महाराष्ट्राच्या संसदीय इतिहासात असे अनेक दाखले आहेत. हे त्या काळातील लोकशाही मूल्यांप्रती असलेला आदर्श दाखवून देत आहेत. विरोधी पक्षनेता हा केवळ आकड्यांचा खेळ नसून तो सरकारला लोकशाही मार्गावर चालवण्यासाठी आणि सत्तेचा गैरवापर टाळण्यासाठी आवश्यक आहे. ही भावना सुरुवातीच्या काळात प्रबळ होती. अनेक राज्यांमध्ये विरोधी पक्षांचे सदस्य कमी असले तरी त्यांना विधिमंडळात आवाज उठवण्यासाठी आणि धोरणांवर प्रश्न विचारण्यासाठी विरोधी पक्षनेता म्हणून मान्यता दिली जात असे. मात्र आज याचा विसर पडला आहे. आकड्यांची कोंडी, दावेदारांची गर्दी. सध्याच्या maharashtra विधानसभेतील विरोधी पक्षांचे संख्याबळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 20, Congress 16, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष 10 आहे.
या आकडेवारीनुसार कोणत्याही एका विरोधी पक्षाकडे विधानसभेतील एकूण आमदारांच्या 10%, जे साधारणपणे 28 ते 29 आमदार नाही. त्यामुळे maharashtra विधानसभेचे अध्यक्ष सत्ताधाऱ्यांच्या भूमिकेला अनुसरून अधिकृत विरोधी पक्षनेता नियुक्त करण्यास असमर्थ ठरले आहेत. दोघांचेही दावे प्रतिदावे. सत्ताधारी महायुतीकडून सरळ युक्तिवाद केला जात आहे की ज्या पक्षाचे किमान 10% आमदार नाहीत त्याला विरोधी पक्षनेता पद कसे देता येईल. हा युक्तिवाद संख्याबळावर आधारित असून तो परंपरेला नियम म्हणून पुढे करत आहे. तर विरोधक म्हणतात, संख्या असो वा नसो, विरोधी पक्षाचा आवाज असणे महत्त्वाचे आहे. विरोधकांचा आवाजच दाबला गेला तर लोकशाहीची थट्टा होईल. त्यांचा हा युक्तिवाद संख्याबळापेक्षा लोकशाहीतील विरोधी पक्षाच्या भूमिकेचे महत्त्व विशद करणारा आहे. जनतेला आवाजच नाही. सत्ताधारी आणि विरोधक या दोन्ही बाजूंमधील मतभेद आणि कायदेशीर तांत्रिकतेमुळे विरोधी पक्षनेता पद मागील 8-9 महिने रिक्त आहे. याचा अर्थ विधिमंडळात सरकारवर अंकुश ठेवण्यासाठी, जनतेचे प्रश्न प्रभावीपणे मांडण्यासाठी आणि धोरणात्मक चर्चेत पर्यायी दृष्टिकोन देण्यासाठी एक अधिकृत आणि संघटित आवाजच उरलेला नाही. ही परिस्थिती लोकशाहीसाठी अत्यंत घातक असून ती सरकारला अनिर्बंध अधिकार देण्यास चालना देणारी आहे. या रिक्त पदावर कोणाची वर्णी लागणार हे येणारा काळच ठरवेल, पण तोपर्यंत लोकशाहीची चाललेली चेष्टा महाराष्ट्रासारख्या प्रगल्भ संसदीय परंपरा असणाऱ्या राज्यांना शोभणारे नाही हे मात्र नक्की. या अंतर्गत कुरघोड्यांमुळे विरोधक एका आवाजात बोलण्याऐवजी विखुरलेलेच दिसत आहेत. ही फूट सत्ताधाऱ्यांना अधिक बळ देते. विरोधकांचा आवाज एकवटलेला नसेल तेव्हा त्यांच्या हक्काचे नेतेपद दाबणे सत्ताधाऱ्यांसाठी सोपे जाते. विरोधकांची ही स्थिती म्हणजे जनतेच्या हिताचे रक्षण करण्याऐवजी केवळ आपापसांमधील सत्ता स्पर्धा सुरू असल्याचे द्योतक आहे. त्यांची ही विखुरलेली आघाडी सत्ताधाऱ्यांच्या मनमानीला अधिक प्रोत्साहन देते. दावेदारी भक्कम, पण विरोधी पक्षनेते पदासाठी अनेक दावेदार होते. मात्र अनेकांनी भाजप आणि सत्ताधारी पक्षाविरोधात लढण्याऐवजी नुरा कुस्तीलाच प्राधान्य दिले. सत्ताधाऱ्यांची वक्रदृष्टी आपल्यावर येऊ नये याची त्यांनी पुरेपूर खबरदारी घेतली आहे. मंत्रिमंडळातील प्रमुखांच्या गुपचूप गाठीभेटी घेऊन आपणाला सॉफ्ट कॉर्नर कसा राहील, मतदारसंघात अडचण होणार नाही, चौकशीचा ससेमिरा लागणार नाही, यासाठी विरोधातील काही प्रमुख नेत्यांनी केलेल्या गाठीभेटी लपून राहिलेल्या नाहीत. त्यामुळेच अधिवेशन काळात सत्ताधारी पक्षाला मंत्र्यांना घेरण्याची संधी असतानाही त्यांनी ती घेतली नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्या तुलनेत शिवसेनेचे भास्कर जाधव यांचाच काय तो बुलंद आवाज नियमितपणे पाहायला मिळतो.
सरकारच्या धोरणातील त्रुटींचा अभ्यास, प्रदीर्घ अनुभव, सत्ताधारी पक्षाला आणि नेत्याला अंगावर घेण्याची तयारी, कोणत्याही चौकशीला भीती नसणारा नेता अशी त्यांची ख्याती आहे. मात्र त्यांच्यासारखा आक्रमक नेता विरोधी पक्षनेते पदावर बसणे हे सत्ताधाऱ्यांसाठी अडचणीचे ठरण्याची शक्यता आहे. मुळात शिवसेना आणि आघाडीकडून आपले नाव पुढे आणताना जाधव यांना चांगलेच कष्ट सोसावे लागले आहेत. मोठ्या अग्निदिव्यातून जाधव यांच्या नावावर विरोधकांनी एकमत केले असताना सत्ताधाऱ्यांनी मात्र अजून त्यांच्या नावाला हिरवा कंदील दिलेला नाही. विधान परिषदेलाही अशीच परिस्थिती आहे. या ठिकाणी Congress च्या सतेज पाटील यांची प्रबळ दावेदारी आहे. सर्वपक्षीय संमती असणारे आणि सत्ताधारी विरोधकात अनेक वेळा समन्वयाने काम करणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. मात्र विरोधी पक्षनेते पदाबाबत सत्ताधारी पक्ष आपली भूमिका स्पष्ट करत नाहीत तोपर्यंत संयमाने वाट पाहणे याशिवाय जाधव आणि पाटील यांच्यासमोर आज तरी दुसरा पर्याय दिसत नाही. प्रगल्भ राजकारणाची अपेक्षा. सध्याची परिस्थिती अत्यंत चिंताजनक असून ती लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे. सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षनेते पदावरची निवड करण्यास टाळाटाळ करत आहेत, तर विरोधक अंतर्गत मतभेदांमुळे एकजूट होऊ शकत नाहीत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी संसदीय परंपरेचा आदर करून विरोधी पक्षांना त्यांचे योग्य आणि कायदेशीर स्थान देणे आवश्यक बनले आहे. आज राज्यासमोर अतिवृष्टी, बेरोजगारी, महागाई, आरक्षणाचे वाद यांसारखे अनेक गंभीर प्रश्न आहेत. या काळात सत्ताधारी आणि विरोधकांनी एकत्र येऊन जनतेच्या हिताचे निर्णय घेणे अपेक्षित आहे. विरोधी पक्षनेतेपद रिक्त ठेवून राज्याच्या प्रगतीला खीळ घालण्याचा हा प्रकार आहे. राजकारणापेक्षा राज्याच्या हिताला अधिक महत्त्व देण्याची ही वेळ असल्याची जाणीव ठेवून सत्ताधाऱ्यांकडून प्रगल्भ राजकारणाची राज्याला अपेक्षा आहे.